हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण, मजेत ना? पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आता नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे आणि मी बरेचसे व्हिडिओ शूट करून ठेवलेले आहेत मागच्या आठवड्यातसुद्धा, आणि मी आता विचार करते की जमेल तसं रेग्युलर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करेन. बऱ्याच दिवसातील काही कामं शिल्लक राहिली होती आणि तब्येत बरी नसल्यामुळे बरीचशी कामं अशीच पडून होती, तर तीसुद्धा मी केली आणि हे सर्व या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. शिवाय केस गळतीवरती एक चटपटीत उपाय या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजकाल आपण पाहतोय की बऱ्याच जणांचे केस गळू लागलेले आहेत. अगदी लहान मुलांमध्ये सुद्धा केस गळतीचा जो प्रॉब्लेम आहे तर तो दिसू लागलेला आहे. शाळेत जाणारी जी मुलं मुली असतात तर त्यांचे सुद्धा केस गळू लागलेले आहेत. केस गळतीवर उपाय म्हणून आपण इथे अशी चटपटीत अशी कढीपत्त्याची चटणी बनवणार आहोत. आपण स्वयंपाकाची सुरुवात करताना आधी फोडणीला अगदी कढीपत्ता रोजच्या भाज्यांमध्ये वापरतो, पण बरेच जण कढीपत्ता हा भाजीतून, आमटीतून किंवा जे काही आपण बनवलेलं असतं तर त्याच्यातून बाजूला काढतात, मग त्याचा आपल्या शरीरासाठी एवढा काही जास्त उपयोग होत नाही. तर त्यासाठी अशी चटपटीत अशी चटणी आपण बनवतोय. कढीपत्ता मी आणला होता आणि ह्या ज्या फांद्या आहेत तर त्याच धुवून मी नितळत ठेवल्या होत्या आणि त्यामुळे त्याच्यातील पूर्ण पाणी नितळून छान सुकलेले आहेत ही पानं. त्यामुळे इथे पाहू शकता तुम्ही अगदी हिरवीगार ही पानं आहेत, जून आहेत, जरी छोटी असली तरी जून पानं इथे आपल्याला चटणी बनवण्यासाठी घ्यायची आहेत. या पद्धतीने जर कढीपत्ता तुम्ही धुवून असा सुकवला म्हणजे फांद्यासह तर तो तुम्ही जास्त दिवसांसाठी सुद्धा स्टोअर करून ठेवू शकता. अगदी सुकल्यानंतर याला आपण भरून ठेवलं तर याची पानं बिना काळी पडता अगदी छान टिकतात. मात्र याची पानं काढून जर आपण धुतली तर मात्र तो कढीपत्ता व्यवस्थित सुकला जात नाही, त्यामुळे त्याची पानं काळी पडतात. आता आपण इथे चटणी बनवतोय, यासाठी इथे मी कढई गरम करत ठेवली आणि त्यामध्ये आपल्याला चणा डाळ टाकायची आहे. चणा डाळ आणि त्यानंतर उडीद डाळ टाकायची आहे. इथे मी चणा डाळीच्या अर्ध्या प्रमाणात उडीद डाळ घेतलेली आहे. हे दोन्ही कलर चेंज होईपर्यंत, याचा छान खरपूस वास येईपर्यंत आपल्याला असं भाजून घ्यायचं आहे. या आधीच्या एका व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत BP शुगरवाले जे असतात तर त्यांच्यासाठी कढीपत्त्याची चटणी जी आहे तर ती कशी बनवायची ते दाखवलं होतं. ही इथे आपण जी चटणी बनवतोय ही चटणी कोणीही खाऊ शकतात, म्हणजे अगदी लहान मुलं वगैरे, कारण यामध्ये आपण शेंगदाण्याचा वापर केलेला आहे. जे लोक शेंगदाणे खात नाहीत, खोबरं खात नाहीत किंवा तीळ वगैरे खात नाहीत तर त्यांच्यासाठी आपण ती चटणी बनवली होती आणि त्याची लिंकसुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देईन. तुम्हाला जर तशी चटणी बनवायची असेल तर तुम्ही ते पाहून तशी चटणी बनवू शकता. इथे मी शेंगदाणे छान खरपूस होईपर्यंत भाजून घेतले आणि त्यानंतर इथे खोबरं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. खोबरं, शेंगदाणे किंवा तीळ आपल्याला जे काही यामध्ये वापरायचं आहे तर त्याचं ठराविक असं काही प्रमाण नाही, आपण आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकतो.
इथे आपण केस गळू नये यासाठी चटणी बनवतोय, तर त्यामध्ये आपण हे जे तेलकट पदार्थ आहेत म्हणजे खोबरं किंवा शेंगदाणे असतील किंवा मग तीळ हे पदार्थ वापरायचे आहेत. त्यानंतर खोबरं भाजल्यानंतर मी काढून घेतलं आणि त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकलं आणि त्यामध्ये आपण जी कढीपत्त्याची पानं धुवून घेतली होती तर ती यामध्ये टाकायची आणि छान असं त्याला खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. माझ्याकडे कमी प्रमाणात ही कढीपत्त्याची पानं होती, त्यामुळे मी त्यानुसारच इथे चटणी बनवते आहे. अजून कढीपत्त्याची पानं माझ्याकडे होती, मात्र मी डोक्याला लावण्यासाठी जे तेल बनवलं तर त्यामध्ये ही पानं वापरलेली आहेत आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे इथून पुढे जे व्हिडिओ येतील तर ते तुम्ही पाहत राहा. त्यानंतर इथे कढीपत्ता थोडासा कुरकुरीत झाल्यानंतर जी कोथिंबीर होती, सुकवलेली कोथिंबीर, तर ती मी यामध्ये टाकलेली आहे. ही सुकवलेली कोथिंबीर कशी बनवायची हे सुद्धा मी इथेच पुढे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे कधी आपल्याकडे जर कोथिंबीर नसेल किंवा आपल्याला जर काही प्रीमिक्स वगैरे बनवायचं असेल तर त्यामध्ये ही सुकवलेली कोथिंबीर आपण वापरू शकतो. कोथिंबीर आणि कढीपत्ता आपण काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईमध्ये मी थोडेसे धणे, थोडेसे जिरे टाकलेले आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मोहरी टाकू शकता किंवा मग थोडासा ओवासुद्धा टाकू शकता. त्यानंतर 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकलेल्या आहेत. थोड्याशा मोठ्या होत्या त्यामुळे मी इथे 7-8 टाकलेल्या आहेत. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्त प्रमाणात सुद्धा टाकू शकता. त्यानंतर तीळ टाकलेले आहेत. तर इथे मला थोडी कमी प्रमाणातच चटणी बनवायची होती, त्यामुळे मी अगदी कमी कमी साहित्य घेऊन ही चटणी बनवलेली आहे. तर हे सर्व भाजून झालेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवते की कढीपत्ता आपल्याला एवढ्या प्रमाणात असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. म्हणजे ही चटणी तुम्ही जरी जास्त प्रमाणात बनवली तरी ती अगदी जास्त दिवसासाठी व्यवस्थित टिकते. त्यानंतर याच ताटामध्ये मी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. इथे आपण कलरसाठी काश्मीरी रेड चिली जी पावडर असते तर ती वापरली आणि तिखटासाठी लाल मिरची पावडर वापरले. त्याचबरोबर मीठ आपण इथे यामध्ये टाकलेलं आहे आणि थोडीशी आमचूर पावडर टाकलेली आहे. त्यामुळे थोडासा असा आंबटपणा या चटणीला येतो आणि त्यामुळे चव अगदी छान लागते. तुम्हाला हवं असेल तर थोडासा चाट मसालासुद्धा तुम्ही यामध्ये टाकू शकता आणि तुमच्या आवडीप्रमाणे तिखट मीठ जसं तुम्हाला हवं आहे कमी जास्त तर तसं तुम्ही यामध्ये वापरू शकता. हे सर्व थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि छान असं वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी अगदी कमी प्रमाणात बनवली ही चटणी, त्यामुळे मी सर्व एकदमच या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. मिक्सरचं हे भांडं मोठं आहे त्यामुळे आणि एकदमच मी ही चटणी वाटून घेतलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही या पद्धतीने ही चटणी अशी बनवून तयार होते. तर या आधीचा जो व्हिडिओ होता ज्यामध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं की ज्यांना BP sugar असते आणि जे शेंगदाणे किंवा खोबरं वगैरे खात नाही तर त्यांच्यासाठी जी चटणी असते तर ती चटणीसुद्धा आपण खाऊ शकतो. पण इथे आपण केस गळू नये यासाठी चटणी बनवतोय, त्यामुळे यामध्ये आपण तीळ किंवा खोबरं, शेंगदाणे हे सर्व वापरलेलं आहे. तर हे सर्व वापरून ही अशी छान चटकदार अशी चटणी बनवून तयार होते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. तर चटणी बनवून झाली आणि त्यानंतर इथे मी जे माझं मिठाच्या बरण्या होत्या म्हणजे 2-3 प्रकारचं जे मीठ होतं तर ते थोडं थोडं संपलं होतं, तर मी बरण्या पुसून वगैरे त्यामध्ये मीठ वगैरे भरून ठेवलं आणि त्यानंतर मी थोडीशी भाजी वगैरे आणली होती आणि कोथिंबीर जास्त दिवसांसाठी टिकवण्यासाठी कशी सुकवायची हे सुद्धा मी पुढे तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. तर ही भाजी मी आधीच आणली होती आणि त्याचा हा जो कढीपत्ता मला भेटला होता तर तोच मी चटणी बनवण्यासाठी इथे वापरलेला आहे आणि ही क्लिप आहे ती मी इथे पुढे जोडलेली आहे, त्यामुळे तुम्हाला हे समजलंच असेल. त्यानंतर कांदे, बटाटे, लसूण होता तर तो मी जागच्या जागी ठेवून घेतला आणि मागच्या व्हिडिओमध्ये मला एक कमेंट आली होती की तुम्ही कांदे बटाटेचं जे जाळी आहे तर त्यामध्ये न्यूजपेपर वगैरे टाका, पण काय आहे की जे कांदे होते ना ते खूप जास्त ओले होते, त्यामुळे मी थोडी त्याला हवा लागावी म्हणून तसेच थोड्या वेळासाठी ठेवून देणार आहे, म्हणजे 1-2 दिवसांसाठी. कारण 1-2 दिवसांसाठी आपण हे इथे तिथे टोपलीमध्ये ठेवण्यापेक्षा जागच्या जागीच ठेवले आणि 2 दिवसानंतर मी थोडे 2-3 दिवसानंतर काढून त्याच्याखाली नंतर न्यूजपेपर वगैरे टाकून ठेवणार आहे. तर त्यानंतर जी कोथिंबीर आणली होती तर ती मी निवडून घेतली या पद्धतीने. 2 जुड्या मी आणल्या होत्या आणि मला कोथिंबीरीच्या वड्यासुद्धा बनवायच्या होत्या आणि 8-10 दिवस पुरेल एवढी कोथिंबीर मी काढून ठेवणार आहे आणि त्यानंतर सुकवायची आहे ती कोथिंबीरसुद्धा तुम्हाला कशी सुकवायची ते मी इथे दाखवणार आहे. तर इथे कोथिंबीर अशी जे पुढचे त्याचे शेंडे असतात तर ते आपल्याला असे खुडून घ्यायचे आहेत, म्हणजे जी आपल्याला टिकवायची कोथिंबीर आहे तर त्यासाठी. आणि इथे मी जी कोथिंबीर निवडून घेतलेली आहे याच्यातील जे कोवळी कोवळी देठं आहेत तर तीसुद्धा मी नंतर घेणार आहे आणि त्याची थोडी पेस्ट बनवली किंवा मग वाटणामध्ये सुद्धा आपण ते वापरू शकतो. तर इथे माझी कोथिंबीर व्यवस्थित साफ करून झालेली आहे आणि त्यानंतर आपल्याला ही धुवून घ्यायची आहे. तर कधी पण कोथिंबीर आपण धुवूनच घ्यायची आणि नंतर वापरायची, किंवा पावसाळा असेल तर मात्र आपण बिना धुता जर ठेवली कोथिंबीर तरी चालू शकते, कारण कोथिंबीर पावसाळ्यामध्ये व्यवस्थित सुकत नाही. माझ्याकडे हा असा स्पिनर आहे तर त्यामध्ये मी कोथिंबीर धुवून आणि त्याच्यातील पाणी व्यवस्थित असं नितळून घेते. याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या भाज्या आपण जर अशा फिरवून घेतल्या तर त्याच्यातील जे पाणी आहे ते तर ते पूर्ण निघतं. त्यानंतर ही कोथिंबीर मी छान अशी कपड्यावरती टाकून म्हणजे बेडशीटवरती टाकून छान अशी सुकवून घेतली होती आणि त्यानंतर जी कोथिंबीर मला डब्यामध्ये भरून ठेवायची आहे तर ती मी दोनमध्ये पार्टेशन करून म्हणजे मध्ये एक पेपर घालून अशी ठेवून दिली. असं केल्यामुळे कोथिंबीर अगदी जास्त दिवसांसाठी टिकते किंवा कोणतीही पालेभाजी जरी असेल तर ती आपण अशा प्रकारे ठेवू शकतो. त्यानंतर जी कोथिंबीर आपल्याला सुकवून ठेवायची आहे तर ती कशी सुकवून ठेवायची हे आता आपण पाहणार आहोत. जी कोथिंबीर आपण धुवून घेतली होती तर ती मी अशी बारीक कट करून घेतलेली आहे आणि त्यानंतर एका ताटावरती ती अशी पसरून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर न्यूजपेपरवरती किंवा एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती ही कोथिंबीर जर आपण अशी पसरून ठेवली तर तीसुद्धा अगदी छान सुकते आणि छान टिकतेसुद्धा. माझ्याकडे OTG आहे आणि त्यामध्ये मी 120 डिग्री सेल्सिअसमध्ये 5-5 मिनिटासाठी 2 वेळा लावून घेणार आहे. म्हणजे जोपर्यंत ती कुरकुरीत होईल तोपर्यंत आपल्याला 5-5 मिनिटांनी ही लावून घ्यायची आहे. त्यानंतर कोथिंबीर छान थंड झाल्यानंतर बरणीमध्येही भरून ठेवायची आहे.
त्याआधी दुपारी मी हा केक बनवला होता, म्हणजे दुपारचे जेवण झाल्यानंतर लगेच हा केक मी बनवायला घेतला होता. 2 दिवसापूर्वी एक यूट्यूबर आहेत, रश्मी सूर्यवंशी त्यांचं नाव आहे आणि तर त्यांनी मला ही केकची ऑर्डर दिली होती. तर त्यांचे मिस्टर आहेत ते पोलीसमध्ये आहेत आणि महाराष्ट्र पोलीस दलामध्ये त्यांना 17 वर्ष पूर्ण झाली आहेत आणि त्यासाठी त्यांना हा केक मिस्टरांसाठी बनवायचा होता, सरप्राईज द्यायचं होतं. त्यामुळे त्यांनी मला 2 दिवसापूर्वीच ऑर्डर दिली होती आणि रसमलाई फ्लेवरचा केक त्यांच्या मिस्टरांना आवडतो, त्यामुळे त्यांच्या आवडीचा हा केक त्यांनी माझ्याकडून बनवून घेतला. आणि अगदी साधी सोपी डिझाईन बनवायची होती, केकवरती काय लिहायचं होतं तर ते सुद्धा त्यांनी मला आधीच सांगितलं होतं. तर या पद्धतीने हा अगदी साधा सिंपल असा केक मी त्यांच्यासाठी बनवला होता. तर मला जेव्हा केकची ऑर्डर असते तर त्यासाठी मला जे आधीच ऑर्डर देतात म्हणजे आदल्या दिवशी, तर मी रात्री झोपतानाच म्हणजे झोपण्यापूर्वी मी केकचा बेस लावून घेते, म्हणजे सकाळपर्यंत तो अगदी छान थंड होतो आणि त्यानंतर मग त्याला आयसिंग वगैरे करणं सोपं जातं. तर इथे रसमलाईसुद्धा मी घरीच बनवली होती आणि या पद्धतीने असा साधा सिंपल केक बनवला. त्यानंतर त्याला असं थोडंसं डेकोरेट वगैरे केलं आणि मी या बॉक्समध्ये पॅक करून हा देणार आहे. तर इथे जेव्हा केक डिलिव्हर करायचा असतो तेव्हा बरेच जण गेटवरती घ्यायला येतात, काही जण घराजवळ घ्यायला येतात आणि काहींना मात्र त्यांच्या गेटवरती जाऊन मला हे केक द्यावे लागतात. तर कधीकधी मी देते, कधीकधी आहो जेव्हा फ्री असतात म्हणजे त्यांचं ऑफिसचं काम संपलेलं असतं तर तेव्हा ते देतात, किंवा मग मोठी मुलगी आहे तर तीसुद्धा कधीकधी देत असते. तर या पद्धतीने जर आपण घरी सर्वांनी जर मदत केली तर आपणसुद्धा काहीतरी करू शकतो. तर इथे मी केक वगैरे जे काही बनवते तेव्हा मला घरातल्यांचा खूप सपोर्ट असतो, तर त्यामुळे मी हे सर्व बनवू शकते. केक वगैरे दिल्यानंतर मी या पद्धतीने एकच काहीतरी जेवण बनवता येईल म्हणून मग मी हे जी अंडा बिर्याणी आहे तर ती बनवली, कारण आता मार्गशीर्षसुद्धा संपलेला आहे आणि अंडी आणली होती दुपारी, तर अंडा बिर्याणी पटकन होईल म्हणून या पद्धतीने अंडा बिर्याणी बनवली. आणि याची रेसिपी वगैरे मी शूट केली नाही, कारण सकाळपासून खूप जास्त कामं झाली होती आणि त्यामुळे खूप थकायला झालं होतं आणि खूप सारा पसारा पडला होता, कारण केक वगैरे बनवला की खूप जास्त पसारा पडतो. तर त्यामुळे मी हा जो व्हिडिओ आहे म्हणजे अंडा बिर्याणी बनवण्याचा तर तो शूट केला नाही, फक्त त्याची एक क्लिप घेतली होती आणि तीच या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तुम्हाला जर अंडा बिर्याणीची अशी रेसिपी हवी असेल तर ते सुद्धा मला तुम्ही कमेंट करून सांगा, मी ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेन. रात्रीचं जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं जे काम खूप दिवसापासून पेंडिंग राहिलं होतं तर ते करायचं होतं. ते म्हणजे दिवाळीचं जे डेकोरेशन केलं होतं, लाईटिंगच्या माळा वगैरे लावल्या होत्या तर त्या काढायच्या होत्या. खूप दिवसापासून काढायच्या होत्या, पण आत्ता काढू मग काढू असं करत करत थोडासा आळस करत तर ते राहूनच गेलं होतं. आणि नंतर मग असं वाटलं हा तुळशीचं लग्न होऊ दे मग काढूया, मोठी दिवाळी होऊ दे मग काढूया, असं करता करता मार्गशीर्ष आला. आता मार्गशीर्षसुद्धा संपलेला आहे आणि आता काही बहाणाच राहिला नाही, त्यामुळे आता हे काढलेलं आहे. तर जे मंदिराला मी या पद्धतीने मोगऱ्याचे जे हार आहेत, हार किंवा तोरण टाईप म्हणा तुम्ही, तर ते मी वरचेवर चेंज करत असते. हे धुवू शकतो आपण, ऑनलाईनच मी मागवलेलं आहे आणि हे मी वरचेवर चेंज करत असते, तर ते सुद्धा मी चेंज करून घेतलं. म्हणजे आपल्याला जे काही लावायचं असतं तर ते लावून घेतलं, नेहमीचं जे काही होतं ते. आणि तोरणं वगैरे सगळी काढून घेतली आणि हे जे लाईटिंग होतं ते सुद्धा अगदी छान दिसत होतं. तर आमची जुई म्हणजे छोटी मुलगी बोलत होती तर ते काढू नका म्हणून, राहू द्या, असंच खूप छान वाटतंय आणि ते आपण असंच हमेशासाठी लावून ठेवूया असं ती बोलत होती. नंतर तिला सांगितले की नाही हे काढावंच लागेल, तर ती बोलली काढण्याच्या आधी एकदा मला लावून थोडंसं बघायचं आहे आणि मग काढा. मग त्यानंतर तिच्या हट्टानुसार थोडंसं लावून पाहिलं आणि त्यानंतर हे असं काढलेलं आहे. आपल्याला माहीत असतं की हे काम आपल्याला करायचं आहे, पण कधीकधी आळस असतो, कंटाळा असतो आणि ती कामं तशीच राहून जातात. आणि आहो बोलत होते बऱ्याच दिवसापासून हे आपण काढूया म्हणून, पण मीच आळस केला, नाही आत्ता राहू द्या, नाही नंतर करूया, मला शूटिंग करायचं आहे आणि ते सर्व ऑर्गनाईज करून मला दाखवायचं आहे. असं करता करता शूटिंग पण नाही झालं, ऑर्गनाईज करून कसं दाखवायचं, कारण आत्ता ऑर्गनाईज करून कसं ठेवायचं हे दाखवण्याला काही अर्थ नाही. ते दिवाळी झाल्यानंतरच दाखवलं असतं तर म्हणजे ते बरं होतं, पण आता खूप दिवस झाले होते. हे सर्व काढून घेतलं आणि थोडासा ओला कपडा सुका कपडा घेऊन हे सर्व व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं, वेगळं वेगळं करून ठेवलं, थोडासा फॅन वगैरे चालू केला आणि या पद्धतीची ही तोरणं वगैरे आहेत तर ती मी वेगवेगळी अशी ठेवून देते. तर त्या पद्धतीने जशी काढली होती तर तशाच पद्धतीने ठेवून वगैरे दिली. मोठ्या डब्यात वगैरे ठेवत नाही. मी विचार केला होता की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन आणि त्यासाठी मोठ्या डबा जो कंटेनर असतो प्लॅस्टिकचा त्याच्यामध्ये ठेवेन, पण हे सर्व मी बेडमध्ये एका कप्प्यामध्ये ठेवते तर त्यामध्ये डबा बसला गेला नसता, त्यामुळे मी त्याच्यामध्ये ठेवलं नाही. दरवर्षी हे काही मी बदलत वगैरे बसत नाही. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता कमळाची वेगवेगळ्या कलरची ही फुलं आहेत आणि लक्ष्मीपूजनला वगैरे ती छान वाटतात डेकोरेशन करून ठेवायला दिवाळीमध्ये वगैरे. तर हे सर्व मी छान असं पुसून घेतलेलं आहे आणि छान सुकवून घेतलेलं आहे. त्यानंतर लाईटिंग वगैरे होतं तर त्याचे जे बॉक्स असतात ते सुद्धा आम्ही तसेच ठेवून देतो आणि त्यानंतर त्यामध्ये माळा ज्या असतात तर त्या ठेवून देतो. तर हे जे काम असतं ते आहोंचं असतं, तर ते व्यवस्थित अगदी हे सर्व कामं करतात. तर त्यामुळे त्यांनी जी कामं होती लाईटिंग वगैरे, होल्डर किंवा जे वायर वगैरे काय असतात तर ते सर्व, किंवा हा जो बोर्ड वगैरे आहे तर ते त्यांच्या माहितीने म्हणजे त्यांना व्यवस्थित ते जे ठेवतात ते व्यवस्थित सापडतं वगैरे, तर तसं त्यांनी ठेवून दिलं. त्यानंतर ह्या ज्या माळा होत्या तर त्यासुद्धा मी अशा ज्या बॅगा आहेत तर त्या बॅगांमध्ये ठेवून दिल्या. तर म्हणजे व्यवस्थित सापडेल, एकाच ठिकाणी राहील आणि बेडमध्ये जर मोठ्या बॅगमध्ये घालून ठेवलं तर ते म्हणजे कमी जागेमध्ये बसेल, त्यामुळे मी ते बेडमध्येच ठेवते. आणि तोरणं वगैरे आहे तर त्यांच्या अशा सेपरेट एक एक बॅग आहे तर त्यामध्ये हे सर्व काही मी ठेवून दिलं आहे. तर हे सर्व मला तुमच्यासोबत खूप दिवसापूर्वी शेअर करायचं होतं, म्हणजे दिवाळी झाल्यानंतरच, पण मला हे सर्व काढता आलं नाही आणि त्यामुळे याचा व्हिडिओ बनवायचा बनवायचा म्हणून हे काढायलासुद्धा एवढे जास्त दिवस गेले. तर ही जी पार्सलची जी बॅग असते मोठी तर त्यामध्ये हे सर्व मी ठेवून दिलेलं आहे.
बऱ्याच दिवसापासून जे माझं काम राहिलं होतं तर ते आज फायनली पूर्ण झालेलं आहे. आणि असा होता आजचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये शेअर करा. अजून जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे इथून पुढे माझ्या येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.